24 तारीखला जे सासोली आणि दोडामार्ग तालुका वासियांचं जे आंदोलन आहे, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वनविभागाचं जे कार्य होतं, त्यावेळीची जी जबाबदारी होती, त्यांनी जे आश्वासन त्यावेळी उपोषण करताना सासोलीच्या ग्रामस्थांना, दोडामार्ग तालुकावासियांना दिलं होतं, त्या आश्वासनाचं नेमकं काय झालं ही विचारणा करण्याकरता आज आम्ही वनविभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. खरं तर त्यावेळी वनविभागाने 300 एकरमध्ये फक्त 97 झाडं तोडल्याचा अहवाल दिला होता आणि जवळजवळ 35,000 रुपये दंड अशा प्रकारची कारवाई ही त्यावेळी त्यांनी केलेली होती. आज जेव्हा वनविभागाच्या अधिकाऱ्याला आम्ही भेटलो त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की आम्ही संबंधित कंपनीला किंवा जे संबंधित जे आरोपी आहेत किंवा जे संबंधित जे जमीन मालक आहेत त्यांना आम्ही त्या ठिकाणी नोटिसा बजावलेल्या आहेत आणि आमच्या निदर्शनास, वनविभागाच्या निदर्शनास असं आलं प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर की जवळजवळ 6,000पेक्षा अधिक झाडं ही त्यांनी वृक्षतोड केलेली आहे आणि जवळजवळ 20 लाखापेक्षा अधिकचा दंड हा त्या कंपनीला, त्या आरोपींना किंवा त्या ज्यांनी हे सगळं वृक्षतोड केली त्यांना तो बजावलेला आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. खरं तर ही जमीन इतर वन जमीन म्हणून आहे. या तालुक्याला, दोडामार्ग तालुक्याला इको सेन्सिटिव्ह झोन आहे, ECZ आहे आणि खरं तर ही जैविक विविधता जी आहे ही सगळी त्या ठिकाणी अशा प्रकारे जर झाडांची कत्तल झाली बेसुमार आणि जर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निसर्गाचं जर त्या ठिकाणी नुकसान झालं तर पर्यावरणाची हानी होऊ शकते, निसर्गाची हानी होऊ शकते आणि म्हणून वनविभागाची जबाबदारी आहे ही त्या ठिकाणी काय त्या ठिकाणी वनविभागाने कार्यवाही केली. जर त्या ठिकाणी आम्ही उपोषण केलं नसतं, आंदोलन केलं नसतं तर फक्त 97 झाडं आणि 35,000 दंड हा त्या ठिकाणी झाला असता. पण आज त्यांनी सांगितलेलं आहे की असा नवीन आम्ही अहवाल तयार केला आहे, जागेवर जाऊन 6,000 झाडांची कत्तल झालेली आहे, 20 लाखापेक्षा अधिकचा दंड त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांना नोटिसा भरलेल्या आहेत, अजूनही त्यांनी दंड भरलेला नाही. पण आमची मागणी आहे की याच्यापेक्षा अधिकची झाडांची कत्तल त्या ठिकाणी झालेली आहे, नुसतंच दंड नाही तर याच्यापेक्षा गुन्हासुद्धा त्यांच्यावर दाखल व्हावा, ही सुद्धा भूमिका आम्ही वनविभागांना भेटून त्या ठिकाणी मांडलेली आहे.